मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जी रुजू होण्याची प्रोसेस आहे, कार्यकाळ जो पाच महिन्यासाठीचा वाढला आहे, या संदर्भातल्या सूचना ह्या आठवड्यात येण्याची शक्यता होती, परंतु अद्यापपर्यंत पाहू शकता अशा कोणत्याही सूचना प्राप्त झाल्या नाही आहेत जिल्हा रोजगार कार्यालयाकडून. या अगोदरच्या ज्या सूचना आहेत चोवीस मार्चची ही लेटेस्ट सूचना आहे. चोवीस मार्चसाठीची अमरावती जिल्हा परिषद जे आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांसाठी हे सूचनापत्रक काढलेलं आहे. यानुसार पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे आणि इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. यामध्ये पाहू शकता विषयान्वये आपणास कळवण्यात येते की नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरता सुरू करण्यात आलेल्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करण्यास दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. परंतु संदर्भ क्रमांक पाचनुसार सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांनी व्ही सीद्वारे शासकीय निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा महाविद्यालय उन्हाळी सुट्टीमुळे बंद असल्यामुळे शाळा महाविद्यालयांमध्ये पाच महिने प्रशिक्षण कालावधी वाढवण्याबाबत स्पष्ट सूचना दिलेल्या नाही आहेत. तर या संदर्भात पाहू शकता पुढे म्हटलं आहे, यामध्ये पुढं असं म्हटण्यात आलेलं आहे की पाहू शकता त्या अनुषंगाने शासकीय निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा व महाविद्यालय इत्यादी आस्थापनेवरील ज्या युवा कार्य प्रशिक्षणाचा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संपुष्टात आला आहे अशा उमेदवारांना सध्या रुजू करून घेऊ नये. सदर प्रशिक्षण कालावधी वाढवण्याबाबतचे निर्देश वरिष्ठ कार्यालयाकडून प्राप्त होताच यथावकाश कळवण्यात येतील. यानुसार ही चोवीस मार्चची अपडेट आहे. म्हणजे पाहू शकता आज सव्वीस मार्च आहे, अद्यापसुद्धा या संदर्भातील लेटेस्ट अपडेट प्राप्त झालेलं नाही आहे. याचवेळी पाहू शकता जे धुळे जिल्ह्याअंतर्गत जे परिपत्रक देण्यात आलं होतं चोवीस मार्चचंच आहे. जिल्हा परिषद धुळे अंतर्गत सर्व कार्यालय प्रमुख प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि पशुवैद्यकीय दवाखाना, त्याचबरोबर बरोबर महिला आणि बालकल्याण विभाग यांच्यासाठी सुद्धा हे जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता अकरा महिन्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत, पण याच्यामध्ये प्राथमिक माध्यमिक शाळा सुटलं म्हण शाळासुद्धा यांच्यासाठी सुद्धा हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. पण इथे यामध्ये पाहू शकता या परिपत्रकामध्ये याबद्दल म्हणजे शाळा आणि महाविद्यालयामध्ये अस रुजू असणाऱ्या जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना लगेच रुजू करून घेऊ नये अशा पद्धतीचं कुठलंही माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली नाही आहे. म्हणजे पाहू शकता यामध्ये रुजू अहवाल देण्यात आलेला आहे. शाळा आणि महाविद्यालयामध्ये जे शाळामध्ये जे प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहेत या ठिकाणी त्यांना रुजू करून घेण्यात आलं आहे. हा जिल्हा परिषद धुळे अंतर्गत हे परिपत्रक आहे. परंतु पाहू शकता अमरावतीकडून जे परिपत्रक आहे यामध्ये यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की यापण जोपर्यंत पुढची सूचना येत नाही आहे तोपर्यंत असे जे शाळा आणि निमशासकीय शाळा आहेत तसेच खाजगी शाळा आहेत आणि महाविद्यालय आहेत इत्यादी आस्थापनेवरील ज्या युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांचा सहा महिन्याचा कालावधी संपुष्टात आणून त्यांना पुढे रुजू करून घेऊ नये. ज्या नवीन सूचना ज्या अपडेट येतील त्यानंतर त्यांना रुजू करून घ्यायचं आहे असं सांगण्यात आलं आहे. यानंतर धुळे जिल्ह्यासाठी सद जे जिल्हा परिषदेचं परिपत्रक आहे यामध्ये असं कुठंच नमूद करण्यात आलेलं नाही आहे. अशा पद्धतीने नमूद करण्यात आलेलं नाही की त्यांना पुढे रुजू करून घेऊ नये. तर या संदर्भात पाहू शकता असं स्पष्ट माहिती दिली नसून जिल्हा परिषदेअंतर्गत जी कार्यवाही आहे शाळा प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये उमेदवारांना रुजू करून घेण्याबाबतच्या सूचना या चोवीस मार्चला जारी करण्यात आल्या होत्या. आता यानंतर पाहू शकता उद्याचा किंवा परवाच्या दिवसामध्ये ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत म्हणजेच शाळा आणि महाविद्यालयांमध्ये रुजू करून घेण्याची प्रोसेस कशी करावी या संदर्भातल्या मार्गदर्शक सूचना येण्याची शक्यता आहे. या लवकरच अपडेट दिल्या जातील आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.